काय काय इथं काय आता आज काय वाजा लागली इथं काय?
शहाजीबापू याच आहे.
शहाजी बापू कसं माहीत झालं?
आम्हाला माहिती कडपास नाही.
का?
का मग आमचं त्यांना संरक्षण केलंय.
काय केलंय?
किती संस्था त्यांनी मोडीत काढल्या. आज किती कर्ज लोकांची डोक्याला बंदूक लावून कर्ज लोकांची वसूल केली. त्या अनेक संस्था त्यांनी मोडीत काढल्या. तसं हिथं आमच्या तालुक्यात तसलं काय चालत नाही. आज जनता सुधारली आहे, जनतेला कळतं पाणी नेमकं कोण आणतंय आणि राजकारण कोण करतंय.
निवडणुका लागल्यात माहिती आहे का लोकसभा?
होय होय, लागले ते.
मग काय मग मत कुणाला आहे तुमचं?
आमचं आहे की ह्याला मोद्याला.
का मोदी का? लोकसभा निवडणूक लागल्यात माहित आहेत का?
हाय.
मग कुणाला मतदान करणार आहे?
कमळाला.
का कमळ का?
का कोणाला?
इकडे मोहिते पाटील बी तुतारी हातात घेतले म्हणते.
तर नाही.
का हो?
हा.
का?
हे जे आता कोणी ते तुतारी फुकारी हातात धरले ना, त्यांना मी परवाच्या बाईटमध्ये पण सांगितले की त्यांची गुंडशाहीचा खासदार आम्हाला नको आहे. आम्हाला सांगोला या जनतेला मी परत एकदा सांगतोय की जनसेवक म्हणून आम्हाला खासदार निंबाळकर साहेब हे पाहिजेत. गुंड प्रवृत्तीचा आम्हाला खासदार निवडून द्यायचा नाही सांगोला.
असं का वाटलं आपलं गुंड प्रवृत्तीचं?
अहो त्याच्यावर गुन्हे किती दाखल आहेत?
बरं.
तुम्ही डोळ्यात
मोदीने दिलं म्हणजे कशी विरोध
तिकडे तुतारी हातात घेतले माहित आहे का?
घेणार.
काय वाटतं एकंदरीत?
इकडे निंबाळकर.
का?
होय, मोदीला बघून.
निंबाळकरच का? मोदीकडे बघून काय काय केलं मोदी?
हां.
काय केलं तुम्हाला मोदीने?
अहो मोदीनं शासनानं.
बर, वाजेल का तुतारी इकडे? तुतारी वाजेल का?
तुतारी अजिबात वाजणार नाही. कमळ एक नंबरने येणार आहे. गेली 50 वर्ष नुसत्या पाण्याच्या फाईलवर राजकारण केलं. पाणी आज चैत्रात माझं रनिंग 47 वर्ष आहे आणि मी सुशिक्षित बेरोजगार आहे. पाणी आल्यामुळं जनता एकमुखी रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या पाठीशी आहे.
शरद पवारांना पण खासदार केलं, विजयसिंह मोहिते पाटीलांना खासदार केलं. एकदा निवडून आल्यावर त्यांना आमचं गाव माहिती नाही, ते कसं पाणी आणणार आहेत आम्हाला?
तरी पण आता
किती पण त्यांनी नाटकं करू दे, त्यांची गुंडशाही इथं चालत नाही. सांगोल तालुक्याच्या जनतेला सगळं कळतं, पाणी कोणी आणलंय आणि राजकारण कोणी केलंय.
रस्त्याची पाण्याचं संपूर्ण जाळं केलेलं आहे. नदीमध्ये सध्या मान नदीमध्ये पाणी सोडलेलं आहे. शेतकरी खुश आहे.
यापूर्वी नव्हतं का पाणी कधी?
हा, 2014च्या नंतरच पाणी मिळालेलं आहे.
यापूर्वी नव्हतं का? पवार साहेबांनी काय शपथ घेतली होती माहिती आहे का? मावळते सूर्याला मी
नमस्कार, सांगोला तालुका. पण ते खोटं व्हायलं सगळं.
काय झालं त्याचं?
कुठं काय चाललं नाही की.
बर, झालं नाही का?
काहीच झालं नाही.
निंबाळकरच का?
कारण त्यांनी पाण्याचा प्रश्न म्हणजे मार्गी लावला आहे.
लावलाय का? आलाय का पाणी इकडे?
आलं की मान नदीला.
म्हणून आमचं पाणी नेलं पळवून.
बर, कुठे नेलं?
बारामतीला नेलं.
त्यांनी पाणी पळवून ही शपथ घेतली होती. पाणी द्यायची शपथ कुठे घेतली होती त्यांनी आम्हाला? पाणी पळवून न्यायची शपथ घेतली होती, म्हणून तर त्यांनी पाणी पळवून नेलं ना.
आणि त्याची दलाली केली आहे मोहिते घराण्यानी.
हा, नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज INDIA मराठीमध्ये स्वागत आहे. तर मित्र हो, लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक उमेदवार आता गाठीभेटी घेताना दिसून येत आहेत. आता सांगोला तालुक्यातील नाझरे या गावात आता निंबाळकर यांची भेट आहे. त्या अनुषंगाने आता काही उपस्थित नागरिक आहेत, त्यांना विचारूया. काय नाव काय आपलं?
माझं नाव प्रताप करचे, युवा तालुका भाजप अध्यक्ष आहे.
बर, भाजप तालुका पदाधिकारी आहेत काय?
हा, पदाधिकारी आहे.
कसं वाटतं एकंदरीत पाहता आता सांगोल्यातून कसं पाहताय?
5 माईल निंबाळकरला आम्ही कमीत कमी 30-40 हजार मतांनी लीड देणार आहे.
30-40 हजार मतं ह्या तालुक्यातून की गावातून?
हा, लीड देणार आहे. तालुक्यातून देणार आहे आम्ही.
तालुक्यातून.
हो, एक नंबर काम आहे.
पण त्यांचं काम कसं आहे?
पाणी बिनी सगळं त्यांनी एक नंबर काम केलेलं आहे.
बर, मग या अगोदरचे कोणी असेल, शरद पवार असतील किंवा कोणी, त्यांचं काम नव्हतं का झालं?
नाही, काम नव्हतं. शरद पवारांनी आमचं पाणी नेलं पळवून, बारामतीला नेलं.
बर, कुठे नेलं? बर, काय नाव काय आपलं?
हां.
महेश गुरव.
काय कसं पाहताय राजकारण?
निंबाळकर साहेब जास्तीत मताने निवडून येणार आहे ते, कारण त्यांनी पाण्याचा प्रश्न म्हणजे मार्गी लावला आहे.
का निंबाळकरच का? लावलाय का? आलाय का पाणी इकडं?
हा हा आलं की मान नदीला पाणी सगळीकडं, म्हणजे चौबाजून पाणी फिरले सगळीकडनं.
बर, कसं पाहताय हे सांगोला तालुका ते पाण्यावर राजकारण म्हटलं जातंय.
पाणी हे भारतीय जनता पार्टीचं सरकार ज्यावेळी 2014 साली सत्तेवर आलं, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यावेळी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब होते.
हा
त्यांनी युती सरकार 1995 साली ज्यावेळी युती सरकार सत्तेवर आलं त्यावेळीचे मुख्यमंत्री स्वर्गीय मनोहरजी जोशी आणि गोपीनाथरावजी मुंडे यांनी कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना केली.
हा, ते जाऊ दे आता ते. हा हा,
त्यानंतर 1999 ते 2014 सालापर्यंत कॅनलची कामं पूर्णपणे थांबलेली होती. पण देवेंद्र फडणवीस साहेब ज्यावेळी सत्तेवर आले त्यावेळी या सांगोला तालुक्यातील बुद्याळ, मानगंगा आणि बेलवण नदीमध्ये पाणी आलं.
आता मोहिते पाटील गेले वेळेस साथ दिली ती, आता ते विरोधक कोण उभे राहिले, कसं आहे आता मग?
हा, अहो रणजितसिंह निंबाळकर साहेबच निवडून येणार.
कसं पाहताय आता मोहिते पाटील? आता
त्यांनी या माढा मतदार लोकसंघामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या माध्यमातून यावेळी उमेदवारी दाखल केलेली आहे. या तीन पक्षाचं बळ त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांनी या भागामध्ये रस्त्याची, पाण्याचं संपूर्ण जाळं केलेलं आहे. नदीमध्ये सध्या मान नदीमध्ये पाणी सोडलेलं आहे. शेतकरी खुश आहे.
यापूर्वी नव्हतं का पाणी कधी?
हा, 2014च्या नंतरच पाणी मिळालेलं आहे.
यापूर्वी नव्हतं का शरद पवारांच्या? बर
हा, त्याच्या अगोदर कधीही पाणी मिळालेलं नाही. टेंभू योजना असेल, म्हैसाळ योजना असेल, ताकारी योजना असेल.
बर, वाजेल का तुतारी इकडे?
हा.
तुतारी वाजेल का?
तुतारी अजाबात वाजणार नाही, कमळ एक नंबरने येणार आहे. गेली 50 वर्ष नुसत्या पाण्याच्या फाईलवर राजकारण केलं. पाणी आज चैत्रात माझं रनिंग 47 वर्ष आहे आणि मी सुशिक्षित बेरोजगार आहे.
हा,
पाणी आल्यामुळं जनता एकमुखी रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या पाठीशी आहे.
सगळे निंबाळकर निंबाळकर म्हणतात.
नाही, जनतेला कळतं काय करायचं आणि काय नाही, कारण ऐन उन्हाळ्यात असल्या गेली 50 वर्ष आम्ही बघतोय. माझं रनिंग 42 वर्ष वय आहे. फक्त पाणी प्रश्नावरच सगळं राजकारण चाललंय आणि फक्त भाजप आणि शिवसेने सरकारच पाणी आणू शकतं. गेली 50 वर्ष आम्ही शरद पवारांना पण खासदार केलं होतं, विजयसिंह मोहिते पाटीलांना खासदार केलं होतं. एकदा निवडून आल्यावर त्यांना आमचं गाव माहिती नाही, ते कसं पाणी आणणार आहेत आम्हाला? आज या माणसांमुळं पाणी आलं, भाजपमुळं पाणी आलं, देवेंद्र फडणवीस साहेबांमुळं पाणी आलं. तर रणजितसिंह नाईक निंबाळकर 100% चांगल्या मताधिक्याने निवडून येतील.
तुतारी पण आता म्हणते,
किती पण त्यांनी नाटकं करू दे, त्यांची गुंडशाही इथं चालत नाही. सांगोला तालुक्याच्या जनतेला सगळं कळतं, पाणी कोणी आणलंय आणि राजकारण कोणी केलंय.
तुम्ही आता गुंडशाही म्हटलाय, काय असं काय घडलंय काय? काय
नाही, भरपूर त्यांच्या तालुक्यात बघा, माळशिरस तालुक्यात किती संस्था त्यांनी मोडीत काढल्या. आज किती कर्ज लोकांची डोक्याला बंदूक लावून कर्ज लोकांची वसूल केली, त्या अनेक संस्था त्यांनी मोडीत काढल्या. तसं इथं आमच्या तालुक्यात तसलं काय चालत नाही. आज जनता सुधारली आहे, जनतेला कळतं पाणी नेमकं कोण आणतंय आणि राजकारण कोण करतंय.
काय म्हणतात? एकीकडे आता पाण्याचं म्हणते, पाण्याचं राजकारण म्हटलं जातंय. आता निंबाळकर यांनी आता कधी घडलं नव्हतं ते पाणी आता पाणी आणून तिथे घडवलेलं आहे. काय वाटतं कधी
निंबाळकर साहेबांनी आमच्या सांगोला तालुक्यात दुष्काळ पूर्ण हटवला आहे. ह्याच्या अगोदर नुसतं पाण्यावर राजकारण होतं, पण आता इथून पुढे पाण्यावर राजकारण होणार नाही. आणि जे आता कोणी ते तुतारी फुकारी हातात धरले ना, त्यांना मी परवाच्या बाईटमध्ये पण सांगितले की त्यांची गुंडशाहीचा खासदार आम्हाला नको आहे. आम्हाला सांगोला या जनतेला मी परत एकदा सांगतोय की जनसेवक म्हणून आम्हाला खासदार निंबाळकर साहेब हे पाहिजेत. गुंड प्रवृत्तीत आम्हाला खासदार निवडून द्यायचं नाही सांगोलीमध्ये.
असं का वाटलं आपलं गुंड प्रवृत्तीचं?
अहो त्याच्यावर गुन्हे किती दाखल आहेत तुम्ही डोळ्यानं बघू शकताय.
बर,
त्यांनी आतापर्यंत सोलापूर जिल्ह्यात काय केले?
मग या
गुंडगिरीशिवाय काय त्यांना त्यांची ओळख कशाची आहे राजकारणात? गुंडगिरीशिवाय ओळख नाही त्यांची.
शरद पवार हे देखील आता इथं आता म्हटलं गेलंय की आता पाठीमागं पण आता वाटंबर काही लोक म्हटले की सूर्यास्त मावळल्या त्यावेळेस शपथ घेतली होती की इथं पाण्याचं रात पाणी आणेन, बारामती या धर्तीवर हे सांगोला करेन म्हणून.
हां हां हां
असं घडलं झालंय का आता?
त्यांनी पाणी पळवून याची शपथ घेतली होती. पाणी द्यायची शपथ कुठे घेतली होती त्यांनी आम्हाला?
बर,
पाणी पळवून याची शपथ घेतली होती म्हणून तर त्यांनी पाणी पळवून नेलं ना. आणि त्याची दलाली केल्यामुळे त्या घराने दलाली केल्यामुळे आमचं पाणी पळवून नेलं त्यांनी.
हां,
आणि आता निवडून आलं तर तेच करणार आहेत, चालू पाणी बंद करून पळवून येतील दलाली करून. दलाली आहेत त्यांनी, म्हणून आम्ही त्यांना गुंडशाही म्हणतोय.
काय मोहिते पाटलांचं इकडे आहे काय?
काय सुद्धा नाही. कालच्या कोळ्याकटाची सभा काढा त्यांची, 100 माणूस नाही. आमच्यासारखा साधा कार्यकर्ता उभा राहतो, 200 250 माणूस उभा राहतं. सहज असं कशाला गेली तर. आणि प्रत्येक कार्यकर्ता सोबत असून त्यांच्या संग 100 माणूस नव्हते. विषयच राहिला नाही. इथं दीपक आबा आहेत, शहाजीबापू आहे, जिल्हाध्यक्ष चेतन सिंह केदार आहेत. हे माणसं हलकी आहेत का? आणि विशेष म्हणजे शेकापला आम्ही बोलू शकत नाही, कारण शेकाप हा मोदीला मानणारा वर्ग आहे आणि तुतारी फुकारी घेऊन येणाऱ्याला कोणच मानत नाही. शेकाप पक्ष मानत नसतो त्यांना.
शेकाप पक्षाकडून की असं बोललं गेले की आम्ही सुद्धा 2 लाखाच्या आसपास 1 लाखाच्या मताधिक्य देऊ म्हणून.
हां, नाही, शक्यच नाही ते. तुम्हीच जे काय आहे आमदारकी विधानसभेचं तो विषय वेगळा आहे. त्यामुळे शेकाप पक्षाला आमची बोलायची काही म्हणजे हे एवढं हे नाही.
आजी नाव काय?
वजंता महादेव भोसले.
गाव कुठलं?
नाजर.
बर, काय काय इथं काय आता आज काय वाजा लागली इथं काय?
शहाजीबापू याच आहे.
शहाजी बापू कसं माहीत झालं?
हं. आम्हाला माहिती कडपास नाही.
का
का मग आमचं त्यांना संरक्षण केलंय.
बर, काय केलंय?
काय केलंय? पैसा अडका देतोय, करतोय.
बर.
हां, पोरग माझं मेलं तेव्हा त्यानं खर्च केला होता.
हां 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 बर.
खर्च केला होता शहाजी बापून.
मग आता लोकसभा निवडणूक लागलेत माहीत आहेत का?
हाय.
मग कुणाला मतदान करणार आहे?
कमळाला.
का कमळ का?
का कोणाला
इकडे मोहिते पाटील बी तुतारी हातात घेतले म्हणते.
तर ह्या नाही.
का हो?
हां हां हां.
का? हां, मोहिते पाटील नाही का इकडे काय?
आम्ही कडपासनं काँग्रेसला होतो आणि आता कमळाला मत द्यायचं.
हां, का कमळाला का? का शहाजी बापू जिकडे तिकडं?
हां हां.
बर बरं, मोदी ऐकून आहे का तुम्ही?
मोदी का बघितलाच नाही.
मग काय आहे का कामं तर आहेत का चांगले?
हाय ते.
ऐकून आहे का?
होय.
कामं तर चांगले आहेत का?
हां, पाणी हे सोडलं या.
बर, घडले का कधी असं यापूर्वी?
हां. नाही नाही.
बर, शहाजी बापू आमदार झाल्यावर झाले का?
हां हां.
बर, यापूर्वी कधी पाण्याला?
आणि गणपतराव म्हणायचं मग पाणी सोडलं आणि शहाजी बापू म्हणायचं आम्ही पाणी सोडलं.
बर बर,
ही तंड तंडी लागायची.
मग सोडलं सोडलं कुणी मग?
शहाजी बापून.
शहाजी बापून.
हां.
बर, मग आता यंदा काय लोकसभेला कमळ केंद्रीय काय चालू आहे इथं?
होय, कमळ.
हे तर सभा चालू आहे वाटतं.
कुणाची?
शहाजी बापूची.
शहाजी बापू.
कोणाची आहे पत्ती काय मला माहिती नाही, माझी दुकानाला पडलं का.
बर, मग ते निवडणुका लागल्यात माहिती आहे का लोकसभेच्या?
होय होय, लागले ते.
मग काय, मग मत कुणाला आहे तुमचं?
आमचं आहे की ह्याला मोद्याला.
का मोदी का?
काय तर देतोय घेतोय म्हणून शाना.
काय दिले तुम्हाला?
काय दिलंय की
काय दिले?
काय तर पैसे ती पाठवून देतोय की.
शेतकऱ्याला 2-2 हजार रुपये देते म्हणताय का?
हां हां हां, त्याचं त्याचंच.
बर
हां, शेतकऱ्याला देतोय तेच.
बर, हे निंबाळकर अजून एकदा उभं राहिलेत, काय वाटतं एकंदरीत, येतील का निवडून?
हां हां, राहिल्यात की. होय, येतील की.
आणि तिकडे मोहिते पाटील पण राहिलेत की उभा.
हा, राहिल्यात, पर आता कुठला तरी एखादा येईल की ते हे निंबाळकर राहिलेले येतील की.
बर, लागले त्या ही लागल्या त्या, काय वाटतं एकंदरीत?
लागलंय वाटलंय वातावरण
एवढं आता हे वा काय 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 वाजा लागले?
हां, भाजपचं वातावरण जरा वाटतंय, लोकांना वाटतंय मोदीला मतदान द्यावं.
बर, काय खासदार कोण आहे मग?
आमच्यात निंबाळकर चालतात.
सगळे निंबाळकर निंबाळकर म्हणतात, काय विरोधक आहेत का नाही कुणी गावात?
हां, मोदीने दिलंय म्हणजे कशी विरोधक राहतील?
तिकडे तुतारी हातात घेतले माहीत आहे का?
घेते, घेणाऱ्याने घेतले घे.
काय वाटतं एकंदरीत?
इकडे निंबाळकर.
का निंबाळकरच का?
होय, मोदीला बघून.
मोदीकडे बघून काय काय केलं मोदी?
हां,
काय केलं तुम्हाला मोदीनं?
अहो मोदीनं शासनानं फुकट रेशन धान्य आहे, परत पेन्शन आहे, पीक विमा आहे, अजून मोदीनं काय द्यायचं तुमचं?
2-2 हजार येते का?
होय,
बर, त्यापूर्वी आलतं का कधी?
आलते की इथं.
ह्याच्यापूर्वी मोदीच्या कार्यकाळाच्या आधी आलतं का?
ॲक्च्युली मला जमीन नाही, मला येत नाही ते, पण बऱ्याच लोकांना असं येत आहे.
बर बर,
मला काय नसतं, मला तसली कुठलीच योजना नाही.
हे सांगोला म्हणजे पाण्याचं राजकारण केलं जातं असं म्हटलंय, मग पाणी आता निंबाळकर म्हणते.
सोडलंय. होय, सोडलंय ना उन्हाळ्यात.
ह्यापूर्वी आलतं घरी पाणी?
आलतंय, गेल्या वर्षी आलतं.
बर.
2-3 वेळा सोडलं त्यांनी आमदार खासदार झाले पण.
पण ती शरद पवार साहेबांनी काय शपथ घेतली होती माहिती आहे का? मावळते सूर्याला मी.
नमस्कार, सांगोला तालुका, पण ते खोटं व्हायलं सगळं.
काय झालं त्याचं?
कुठं काय चाललं नाही की, काहीच झालं नाही.
बर, झालं नाही का कधी?
नाही.
बर, मग कुणाची हवा इकडं?
इकडं निंबाळकर.
का?
जनमताचा कौलच तसा आहे.
मोहिते पाटील, मोहिते पाटील हे ते सगळं म्हणते.
नाही, आपल्या तालुक्यात जास्त चालत नाही मोहिते.
बर, नाही.
नाही.
मग शहाजी बापूचं काम कसं आहे?
शहाजी बापू आहे आपला बरा आमदार.
बरं आहे. तर पाण्याचं काय?
पाण्याचं आता सोडलं की त्यांनी.
काय काम करताय तुम्ही
आपला धंदा असतो, आम्ही चिंचा, एरंड्या, करंजा, भुसार बाजार सगळं फिरतो.
एकंदरीत? मग काय निंबाळकरच का आलात फक्त मला सांगा.
निंबाळकर.
मी कोल्हापूरवरून आले.
कोल्हापूर, कोल्हापूर का? काय कोल्हापूर कुणाची हवा आहे?
कोल्हापुरात आता काय महायुती आहे, त्यामुळं नाही ऐकत आहे.
कोण आहे, कोण उभा राहिलं तिकडे? चंद्रहार पाटील, आपले संजय मंडलिक आणि शाहू महाराज आहेत ना?
होय, उभा राहिले तर राजकारणाविषयी जास्ती काय मला माहीत नाही आहे.
हा, ते पण ते मंडलिक कुणाची हवा जास्त वाटते?
राजकारणाविषयी जास्त नाही.
ताकद कुणाची आहे? शाहू महाराजांची आहे का मंडलिक साहेबांची?
दोघांची पण आहे तसे.
दोघांची.
होय.
कोण निवडून यावं असं वाटतं तुमच्या मनात?
काय आता जनता जो निर्णय घेईल त्याच्यावर आहे.
कुठले? हां.